नव्याण्णव दोन हजार नव्याण्णव एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये एकवीसशे एक एकवीस दोन तीन चार पाच सहा सात एकवीस आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा एकवीस पन्नास एकवीस पंचावन्न
पुढे गेल्यावर तिकडे काटा आहे. नाही नाही तिकडे काटा आहे जागी. शोरूम आहे ना तिकडे. हा, तिकडे काटा आहे, तिकडे पाटील पंपाच्या साईडने जायचं पुढं.
सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सहासष्ट रुपये एकवीसशे सहासष्ट रुपये तीन त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पैसष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी
ट्रॅक्टरचं शोरूम आहे का?
पंच्याऐंशी
पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव चला शहाण्णव इकडं सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव एकवीसशे रुपये एकवीसशे एक एकवीस दोन तीन एकवीस चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस देऊ एकवीसशे वीस रुपये तीन एस ट्रेडिंग. चला दोन हजार चाळीस एक्केचाळीस पचास सत्तर एकाहत्तर बहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्याण्णव एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये एकवीसशे एक एकवीस दोन एकवीस तीन एकवीस चार एकवीस पाच एकवीस छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस एकवीसशे पंचवीस रुपये एकवीस पंचवीस तीन केटी बोला एक साठी दोन हजार एक्कावन्न दोन हजार सत्तर दोन हजार पंच्याहत्तर दोन हजार ऐंशी दोन हजार ऐंशी रुपये
तोच माळे का उनोशे आहे एकाहत्तर नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याहत्तर
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव पंच्याण्णव रुपये शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव एकवीसशे रुपये एकवीस एक एकवीस दोन एकवीस तीन एकवीस चार एकवीस पाच एकवीस छे एकवीस सात एकवीसशे सात रुपये एकवीसशे सात रुपये तीन एस ट्रेडिंग.
<laughs> एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, एकवीसशे एकोणऐंशी रुपये. तीन केटी दोन हजार एक, दोन हजार एक रुपये, दोन हजार दहा, दोन हजार दहा रुपये, अकरा, दोन हजार बारा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, दोन हजार वीस रुपये, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, दोन हजार तेहतीस रुपये. तीन केटी बोला एक सात, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, दोन हजार वीस, एकवीस, बावीस, तेवीस, दोन हजार तेवीस रुपये, दोन हजार चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, दोन हजार एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस दोन हजार चौतीस रुपये, दोन हजार चौतीस रुपये. तीन केटी एक्कावन्न, दोन हजार बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, दोन हजार एक्क्याण्णव रुपये, दोन हजार एक्क्याण्णव रुपये. तीन एस ट्रेडिंग. चला मला एक साठ, दोन हजार एकसष्ट, दोन हजार सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, दोन हजार पंच्याहत्तर, ऐंशी, दोन हजार ऐंशी रुपये, दोन हजार एक्क्याऐंशी, दोन हजार एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, दोन हजार त्र्याऐंशी रुपये, दोन हजार पंच्याऐंशी रुपये, दोन हजार पंच्याऐंशी, दोन हजार शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, नव्याण्णव, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे तीन केटी.
पंच्याहत्तर
चला मला हजार पच्चीस, छब्बीस, दोन हे पण एकच कर, हा सव्वीस, दोन हजार सव्वीस, एक आहे एकसष्ट, पासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर,
अरे मग रिक्षा एकत्र करा. ओबीटी करा त्रेसष्ट करा पासष्ट करा सदुसष्ट एकोणसत्तर करा एकाहत्तर करा. बघा तुम्हाला लागेल. ओम नमः शिवाय.
दोन हजार बहात्तर रुपये, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, दोन हजार एक्क्याण्णव रुपये.
पंच्याहत्तर. चालून जा.
तीन एस ट्रेडिंग.
दोन हजार एक्कावन्न रुपये एक दोन दोन हजार बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी दोन हजार अठ्ठ्याऐंशी रुपये तीन एस ट्रेडिंग एकोणीसशे सत्तर दोन हजार रुपये दोन हजार तेवीस दोन हजार तेवीस रुपये दोन हजार चोवीस पचास दोन हजार पन्नास दोन हजार एक्कावन्न दोन हजार साठ दोन हजार साठ रुपये दोन हजार साठ रुपये एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर पंच्याहत्तर दोन हजार पंच्याहत्तर रुपये शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी दोन हजार पंच्याऐंशी रुपये तीन पीडी बोला नव्याण्णव दोन हजार नव्याण्णव रुपये दोन हजार नव्याण्णव चला बुवा दोन हजार नव्याण्णव रुपये एकवीसशे रुपये एकवीसशे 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 एक एकवीस दहा अकरा वीस एकवीस तीस एकतीस चाळीस एक्केचाळ बेचाळ त्रेचाळ पंचेचाळ सेहेचाळ पचास एकवीसशे पन्नास रुपये एकवीसशे पन्नास रुपये तीन पीडी बोला एक साठी.
पचास पुरा पुरा पुरा